हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. सो आज आहे गुरुवार, तर गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला आज. तर तुम्हाला आपल्या महालक्ष्मी मातेने काय संदेश दिलेला आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी देवीचे खूप जास्त भक्त आहेत किंवा खूप जास्त देवीची सेवा करतात, काली मातेची, महालक्ष्मी मातेची, तुळजाभवानीची, तुमच्या कुलदेवीची, ज्यांची कोणाची तुम्ही खूप जास्त सेवा करता, तर त्यांच्या थ्रू तुम्हाला काय गायडन्स मिळत आहे, तसेच काय मेसेजेस मिळत आहे, तसेच तुम्हाला मला एक सांगायचंही आहे, म्हणजे स्वप्नामध्ये असं एक व्हिजन मला दिसलं की खूप जास्त अशा भरलेल्या विहिरी आहेत अँड खूप पाण्याने भरलेल्या विहिरी आहेत. तर हे जे स्वप्न आहे ते आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारं आहे आणि हे असं एक स्वप्न आहे की असू शकतं कुणा कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये खूप जास्त भरभराट होताना सुद्धा येथे दिसून येत आहे. सो जे कुणी माझ्या व्हिडिओवरती कनेक्टेड आहे, ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, तसेच जे माझ्याशी कनेक्टेड आहेत, माझे कलेक्टिव्स आहेत, तर त्यांच्यापैकी काही लोकांच्या जीवनामध्ये येत्या काळामध्ये खूप जास्त भरभराट होताना दिसून येत आहे. सो हे जे स्वप्न आहे हे एक दुर्मिळ स्वप्न आहे जे की मला सकाळी सकाळीच एकदम पडलं, त्यामुळं मी हा व्हिडिओ करायला घेतला. सो हे एक खूप जास्त अलौकिक अँड मला खूप जास्त असं उठल्याच्या नंतर सुद्धा खूप जास्त असं तेच आठवत होतं की एक भारावून टाकणारं हे स्वप्न होतं. खूप जास्त अशा खूप विहिरी होत्या आणि त्यात खूप जास्त पाण्याने भरलेल्या होत्या. सो हे नक्कीच मातेचं स्वप्न आहे, देवीचं स्वप्न आहे. सो I know की मी कनेक्टेड असते डिवाइन एनर्जीशी, तर मला असे विजन्स दिसतात. सो असू शकतं हे कुणातरी कलेक्टिव्हच्या जीवनात येणारं खूप जास्त एक भरभराटीचं स्वप्न आहे. तर नक्कीच तुमचं जीवनही त्या विहिरींसारखं फुलफिल होणार आहे अँड कुठल्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भविष्यामध्ये दिसून येत नाही आहे. सो खूप जास्त एक पॉझिटिव्ह हे स्वप्न आहे. सो जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर आपण पाहूया तुम्हाला आपल्या देवी मातेने काय संदेश दिलेले आहे. सो नक्कीच स्टे ट्यून अँड व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. डिवाइन प्लीज गाईड मी, माझ्या कलेक्टिव्हच्या जीवनामध्ये येत्या काळामध्ये कुठल्या क्षेत्रामध्ये भरभराट होताना दिसून येत आहे, तसेच काय गायडन्स आहे, कुठले प्रिकॉशन्स आहेत अँड ऑल. ओके, तर फर्स्ट कार्डच the वर्ल्डचं आहे, तर आता काही बोलायलाच नको. The world म्हणजे मी तुम्हाला सांगितलं जसं त्या विहिरी मला दिसल्या तसंच हे कार्डही एकदम गोल तसंच आहे विहिरीसारखं. जशा मला मोठ्या मोठ्या विहिरी स्वप्नामध्ये दिसल्या तर खूप असं एक कनेक्टेड होणारच हे कार्ड आहे, दिसून येत आहे आपल्याला. The world म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे कुणाच्या तरी जीवनामध्ये खूप जास्त अशी भरभराट येताना दिसून येत आहे. त्यांचं जीवन जे आहे सगळ्या बाबतीमध्ये फुलफिल होताना दिसून येत आहे. एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी, the कम्प्लिशनची एनर्जी त्यांच्या जीवनामध्ये दिसून येत आहे.
तसेच ही जी व्यक्ती आहे ती खूप दिवसापासून संघर्षामध्ये होती, खूप जास्त कष्ट सहन केलेली व्यक्ती आहे. बट देवाने कष्ट पाहिलेले आहेत, देवी मातेने तुमचे कष्ट पाहिलेले आहेत. सो त्याकडे डिवाईनचं पूर्ण लक्ष आहे. अँड तुमच्या जीवनामध्ये जे काही ॲस्पेक्ट आहे, जे आपण म्हणतो money related, education, career, job, तसेच जे काही तुमच्या जीवनामध्ये घटना घडत आहेत तर त्या तुम्हाला एक पॉझिटिव्ह चेंजेसकडे घेऊन जाणार आहेत. सो देवी मातेने तुम्हाला खूप चांगला कौल दिला आहे, तर तुम्हाला इथे नक्कीच क्लेम करण्याची गरज आहे. कुणाला क्लेम म्हणजे हे काही समजत नसेल तर तुम्ही तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा अँड मी हे स्वीकारले असं मनातल्या मनात तुम्हाला म्हणायचं आहे. सो तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, क्लेम करायचं आहे. सो येणारे जे हे काही पॉझिटिव्ह चेंजेस आहेत म्हणजे तुम्ही ते स्वीकारत आहात, it's a positive affirmation. So तुम्हाला ही गोष्ट स्वीकारायची आहे की तुमच्या जीवनामध्ये चेंज होत आहेत. खूप जास्त तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होता प्रत्येक क्षेत्रामध्ये जेथे आपल्याला हे वर्ल्डचं कार्ड सांगते की ते पूर्ण होत आहे. तर जे काही मागितलं असेल किंवा मागितलं नसेल तर ते पटकन देवीच्या मंदिरात जाऊन मागायचं आहे. सेकंड मेसेज, तर एस ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. तर दिसून येतंय एक नवीन पालवी फुटलेली आहे तुमच्या जीवनाला. एक वृक्ष झालेलं जे झाड होतं, जे की कुणाला वाटलं नव्हतं की ह्याच्यावरती सुद्धा काहीतरी, ह्या गोष्टी बाबतीत सुद्धा काहीतरी चांगलं होऊ शकतं. तुम्ही एक आशा सोडून दिली होती एखाद्या गोष्टीची की तुम्हाला वाटत नव्हतं की ही गोष्ट होणार आहे, बट दिसून येते पालवी फुटत आहे, एक छोटे छोटे पानं त्याला आलेली दिसून येत आहे, एक हिरवळ आलेली दिसून येत आहे, ग्रीनरी दिसत आहे. सो ग्रीनरी is the आपल्याला माहिती आहे एक प्रॉस्परिटीचं प्रतीक आहे, समृद्धतेचं प्रतीक आहे, अबंडन्सचं प्रतीक आहे. सो हे कुठून आलंय? हे परमेश्वराकडून आलंय. तुम्हाला तुमच्या मातेने खूप जास्त चांगला आशीर्वाद दिलेला आहे. सो तुम्हाला नक्कीच पुढील काही काळामध्ये ज्या गोष्टीची तुम्ही आशा सोडली होती, तुम्हाला वाटलं नव्हतं ही गोष्ट होईल आपल्या जीवनामध्ये, बट ती होताना दिसून येत आहे. So claim it this reading and I am so happy today. मी सांगितलं त्याप्रमाणे दिसतंय आपल्याला सेवन ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक लढाऊ प्रवृत्तीने जीवन जगलेले आहात. असं कुठलं क्षेत्र नाही जिथे तुम्हाला संघर्ष करावा लागणार नाही, लागला नाही की खूप जास्त कष्ट केलेत, अगदी लहानपणापासून एक संघर्षमय वातावरण पाहिलं, कुठलीही गोष्ट सहजासहजी नाही मिळत तुम्हाला. अँड त्यामुळेच तुम्ही एक स्ट्रॉंग पीपल झाले, आता स्ट्रॉंग आहात तुम्ही तुमच्या जीवनामध्ये. काही होऊ दे, कुठलंही संकट येऊ दे, वादळ वारा येऊ दे, काही येऊ दे तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही हरत नाही, थकत नाही, प्रत्येक गोष्टीसाठी तयार असता अँड स्वतःचे रस्ते स्वतःच तयार करतात, कधीही कुणाची मदत घेत नाही. बट एक डिवाईनचं जे आहे तुमच्यावरती खूप जास्त लक्ष आहे. संघर्ष जो तुम्ही करता त्यामधून तुम्हाला डिवाईन बाहेर काढत आहे. आपल्या मातेने सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे की तुम्ही नक्कीच जी काही संघर्षमय यात्रा जीवन आहे तुमचं, तर ती आता दूर होऊन एक चांगल्या दृष्टीने तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे.
ओके, मॅजिशियन तर दिसून येत आहे, मॅजिशियनची एनर्जी आहे. तुम्ही मॅजिकल व्यक्ती आहात. येत्या काही काळामध्ये स्पिरिच्युअलिटीमध्ये ग्रोथ होताना दिसून येत आहे. लव्ह रिलेशनशिपमध्ये ग्रोथ होताना दिसून येत आहे. अँड दिसून येत आहे की हे जे तुमचं मटेरियलिस्टिक लाईफ आहे, जे भौतिक जीवन आहे, त्यामध्ये जे काही विश तुम्ही केलेली आहे ती मॅनिफेस्ट झालेली आहे. तुम्ही जे काही मागत होतात परमेश्वराला ते मातेने पूर्ण केलेलं आहे. तर काय मागितलं असेल तुम्ही, जे काही मागितलं असेल ते तुमचं पूर्ण झालेलं आहे. सो ही जी व्यक्ती आहे ती एक नंबरचं हे कार्ड आहे. So it's a very positive sign. तुमच्या जीवनामध्ये एक खूप जास्त तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतात ती नक्की येताना दिसून येत आहे. जसं की एस ऑफ वॉन्डचं कार्ड होतं, विश फुलफिलमेंटचं कार्ड आहे हे, अँड अगेन मॅनिफेस्टेशन कंप्लीट झाल्याचं कार्ड आहे. सो नक्की जे काय मॅनिफेस्टेशन केल्या होत्या त्या पूर्ण होताना दिसून येत आहे. इन्फिनाईट तुमच्यामध्ये सामर्थ्य आहे. इन्फिनाईट आपल्याला दिसेल ह्या व्यक्तीच्या जीवनात खूप जास्त शंका कुशंका ते काढत होतात, बट डिवाइनला काय अशक्य आहे? Universe is the source of all our wishes and युनिव्हर्ससाठी ही गोष्ट काही खूप मोठी नाही आहे. कोणतीही तुम्ही मागत असाल तर ती परमेश्वरासाठी, युनिव्हर्ससाठी ह्यामध्ये काहीही क्षुल्लक आहे, ती एक थेंबासारखी आहे समुद्रातल्या. सो जे काही मागत आहात ती मॅनिफेस्टेशन कंप्लीट झालेली आहे. सो खूप जास्त ही गुड न्यूज आहे अँड तुम्हाला आजच्या दिवसासाठी ही नक्कीच क्लेम करण्याची गरज आहे. ज्या कोणी माझ्या माता भगिनी हा व्हिडिओ बघत आहेत, माझ्या मैत्रिणी ज्या कोणी हा व्हिडिओ बघत आहेत त्यांनी नक्कीच कमेंट करा मातेच्या नावाने किंवा तुम्ही जे काय तुमचे इष्टदेव आहेत त्यांच्या नावाने तुम्ही कमेंट करू शकता. तुमचा प्रेमाचा जो काय विचार होता, जे की वाटत होतं तुमच्यापासून दूर गेले, बट नाही, ते तुमच्याकडे येत आहे. तसेच पैसा तो पण तुमच्याकडे येत आहे. जे काही संघर्षमय जीवन होतं, कुणाशी वादविवाद झाले होते तर त्यापासून तुम्हाला मुक्तता मिळत आहे. And you are the number 1. Okay, queen of cups तर दिसून येतंय महिला ज्या आहेत त्यांचे जे काही स्वप्न आहेत, जे काही भावना आहेत ते आता ते व्यक्त करतील. ज्या काही त्यांना करायच्या होत्या, घरामध्ये कुणाशी काही झालं असेल किंवा कुणी जे वैवाहिक जीवनामध्ये काही गोष्टी असतील किंवा ज्यांचं मॅरेज झालं नसेल तर त्यांच्या जीवनामध्ये एक प्रपोजल येताना दिसून येत आहे. खूप जास्त ही जी स्त्री आहे खूप जास्त हॅपी आपल्याला झालेली दिसून येत आहे. सो नक्कीच हे सर्व फिमेल एनर्जीचे कार्ड आहेत, बट मेल एनर्जीसाठी सुद्धा हे रेझोनेट करतात. सो ज्या कोणी फिमेल्स आहेत, ज्या विचारामध्ये आहेत की मॅरेजच्या संदर्भात खूप जास्त थिंकिंग चालू आहे, तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही आहे. खूप जास्त चांगलं प्रपोजल तुमच्या जीवनामध्ये येत आहे, जे की तुमच्या जीवनासाठी खूप जास्त तुम्हाला एका अशा पदावरती घेऊन जाणार आहे जे की तुम्ही कधी स्वप्नही पाहिलं नव्हतं की असं एक प्रपोजल तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. सो नक्कीच काळजी करण्याची काहीही गरज नाही आहे. बट जे निगेटिव्ह थिंकिंग आहे त्यापासून थोडंसं दूर राहा. जे कोणी कन्सीव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे तर त्यांच्या जीवनामध्ये फर्टिलिटीशी संदर्भात काही क्वेश्चन्स असतील किंवा काही शंका असतील किंवा काही ना खूप जास्त ह्यामध्ये सक्सेस नसेल मिळत तर त्यांनाही तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होताना दिसून येत आहे. मे बी काही महिलांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्या संदर्भात नक्कीच त्यांनी काळजी करण्याची गरज नाही आहे, because येत्या काही काळामध्ये तुमचे जे हेल्थ प्रॉब्लेम आहे ते सुद्धा दूर होताना दिसून येत आहे. ओके, तर भविष्याच्या दृष्टीने चांगली एनर्जी आहे, परमेश्वराचं तुमच्याकडे लक्ष आहे. एक दिसतंय आपल्याला ही जी व्यक्ती आहे ती पाठमोरी उभी आहे, बट असू शकतं काही गोष्टींना तुम्ही पाठ फिरवली असेल, तुमच्या एखाद्या कार्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं असेल, तुमचं लक्ष नसेल की तुम्हाला वाटलं असेल सोडून द्या, हे कशाला करायचं आपण. सो एस ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आलं तर ते एस ऑफ वॉन्ड्सच्या कार्डमध्ये आपल्याला दिसलं की एक पालवी फुटत आहे. ज्या गोष्टीची तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती, ज्याला तुम्ही पाठ फिरवली होती, तेच तुमच्याकडे परत येत आहे. सो नक्कीच हे खूप जास्त पॉझिटिव्ह एनर्जी आहे. तर काही संघर्ष होते जीवनामध्ये, काही कोर्ट मॅटर चालू असतील किंवा काही कुठं वादविवाद चालू असतील तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळत आहे. तसेच हे जे सॉर्ड्स घेतलेला जो व्यक्ती आहे तो मागे पाहतोय. सो मागे पाहण्याची गरज नाहीये, समोर पहा, भूतकाळाकडे पाहू नका, भविष्यकाळ खूप जास्त उज्ज्वल आहे. सो भूतकाळातील ज्या काही घटना झाल्या, गोष्टी झाल्या त्यांना विसरून जा अँड एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा अँड पुढे जा, भविष्य खूप जास्त उज्ज्वल आहे. तर बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आहे व्हील ऑफ फॉर्च्यून. सो हे चक्र जे आहे ते तुमच्या बाजूने फिरलेलं आहे. समय का पहिया आपके तरफ मुड़ा हुआ है, बहुत ही एक अच्छा साइन है. मे बी ज्यांचे इनिशियल ATRO यापासून सुरू होतात त्यांच्यासाठी हे जे काळ आहे खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन येत आहे. Angels and divine guides, your spirit animals तुमच्याकडे खूप जास्त लक्ष देऊन आहेत. सो तुमच्या नशिबाचं एक नवीन पान लिहिलं जात आहे जे की खूप उज्ज्वल आहे, खूप जास्त तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. सो तुम्हाला इथे क्लेम करायचं आहे. मे बी काही काही लोकांची कुंडलिनी शक्ती जागृत होत आहे, कोणी ध्यान मेडिटेशन करत आहे तर नक्कीच राईज करत आहात तुम्ही तुमच्या जी फेमिनाइन एनर्जी आहे ही बूस्ट होत आहे अँड एक प्रकारची अवेकनिंग होत आहे. तुमचा क्राऊन चक्र खूप जास्त ॲक्टिव्ह होत आहे. एक प्रकारचे व्हिजन्स तुम्हाला येत असतील, काही संकेत तुम्हाला मिळत असतील. सो याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका, because universe कुठलीही गोष्ट उगाचच नाही करत, तर काहीतरी त्यामागे डिव्हाइन प्लॅन असतो. सो त्याकडे लक्ष द्या. सो कुंडलिनी ऊर्जा काहींची जागृत होताना दिसून येत आहे. सो मे बी कुणीतरी काहीतरी मागत आहे डिव्हाइनला, सतत विचारत आहे काहीतरी कुठल्या तरी क्वेश्चन्स या संदर्भात, तर त्या बाबतीत तुम्हाला पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहेत. सो हे जे कालचक्र आहे ते तुमच्या बाजूने आता फिरलेलं दिसून येत आहे. सो खूपच जास्त पॉझिटिव्ह एनर्जी होती बॉटम ऑफ the डेकची सुद्धा. कम्प्लिशनची एनर्जी आहे. Wheel of fortune, wheel of fortune म्हणजे नशिबाचं जे चक्र आहे ते तुमच्या बाजूने फिरत आहे. तर नक्कीच जे कोणी काय तुम्ही मागत असाल तुमच्या देवी मातेला, महालक्ष्मी मातेला, जे कोणी तुमची कुलदेवता असेल त्यांना मागत असाल तर ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर ज्यांना मुलांचं थोडंसं प्रेग्नन्सीच्या संदर्भात काही अडचणी आहेत, सो मातेने आशीर्वाद दिलेला आहे, तुमची ओटी भरणार आहे. सो त्या बाबतीत तुम्हाला क्लेम करण्याची गरज आहे. सगळ्यांना माता आशीर्वाद देते, जे कोणी विचारात आहेत, सो त्यांच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्ह थिंकिंग डिवाइन तुमच्या बाबतीत करत आहे. कुंडलिनी ऊर्जा नक्कीच काही काहींची जागृत होताना दिसून येत आहे. सो ही होती आजची रिडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी नक्कीच क्लेम करा. अँड म्युच्युअल फिलिंगचं सुद्धा कार्ड आहे त्यानंतर, तर लव प्रपोजल येत आहे, सो ते ॲक्सेप्ट करा. यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी नक्कीच क्लेम करायचे आहे. माझे व्हिडिओ असेच पाहिजे आहेत, ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा. अँड ज्यांना personal reading पाहिजे त्यांनी नक्कीच मला व्हॉट्सअपवरती रीडिंग तुमची बुक करा. So thank you so much and comments वाचते मी सर्वांचे. So thank you.